Buland Awaj महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत परतूर तालुक्यातील खांडवी शिवारामध्ये, ज्या ठिकाणी गोगलगाय सदृश्य प्राण्याने या ठिकाणी पिकांची नासाडी करायला सुरुवात केलेली आहे. काही शेतकऱ्यांच्या तक्रारीवरनं खांडवी गावचे सरपंच प्रथम नागरिक आदरणीय श्री अशोक भाऊ बरकुले यांनी आपल्याला या ठिकाणी कृषी विभागाला पाचारण केलेलं दिसत आहे आणि कृषी विभागाचे सर्व जे प्रतिनिधी आहेत ते इथं उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी जी काही माहिती या ठिकाणी संकलित केलेली आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की सदरील ज्या गोगलगाई आहेत यांचा काय प्रादुर्भाव आहे आणि ही काय भानगड आहे.
मी साळवे शिरीषा उद्धवराव, तालुका कृषी अधिकारी परतूर. सध्या रब्बी सोयाबीनच्या पिकावर आफ्रिकन जातीच्या गोगलगाईचा प्रादुर्भाव प्रामुख्याने आढळून आलेला आहे. कृषी विभागाने स्वतःच पंचनामे केलेले आहेत. शेतकरी स्वतःच्या हाताने गोळा करून त्यावर मिठाची फवारणी करून त्याचा नायनाट करायचा प्रयत्न करत आहे, पण प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आम्ही वरिष्ठ कार्यालयास पत्रव्यवहार देखील केलेला आहे आणि यावर केमिकल म्हणजे मेटाल्डिहाईडची फवारणी करायचं आम्ही सध्या तूर्त सांगितलेलं आहे. प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असल्यामुळे आम्ही यावर अजून मोठ्या प्रमाणात औषधे प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
याचं काय कारण असू शकेल मॅडम? हा जो प्रादुर्भाव झाला आहे आणि नेमका याच शिवारामध्ये झाला आहे, याचं काय कारण असू शकेल?
सर, अतिवृष्टी जास्त झालेली आहे, वापसा कमी झालेला आहे आणि बदलत्या हवामानामुळे हे झालेलं उद्भवत आहे. आणि ही जात आपल्याकडं म्हणजे नाही आहे, आफ्रिकन जातीची गोगलगाय आहे. तर यावर आम्ही KVKला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. ती पण त्या शास्त्रांची टीम आल्यानंतर पण आपल्याला अजून स्पष्टपणे कळेल याच्यावर काय करता येईल अजून.
आज खांडवी गावामध्ये जवळपास एक महिन्यापासून थोड्याफार प्रमाणात गोगलगाई रोडवर दिसत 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 असत, सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी ऊन उतरल्यानंतर. पण त्याच्यानंतर त्यांची एवढी झपाट्यानं वाढ होत गेली की आश्चर्यकारक एवढी त्याची वाढ झाली. आणि त्या वाढीमुळं आमचे महादेवराव बरकुले, विष्णू बरकुले यांचं हरभरा आणि सोयाबीनचं पीक तर जवळपास त्यांनी फस्त केलेलंच आहे. पण आमच्या शेतामध्ये मी जे आंब्याचे झाडं लावले त्या झाडावर सुद्धा त्या चढून झाडाचा नायनाट करत आहेत, एवढी त्यांच्यात ताकद आहे. तर हे प्रथमच आपल्या पाहण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही गावकऱ्यांनी मिळून कृषी विभागाशी याचा संपर्क साधला आणि कृषी विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि पूर्ण टीम येऊन त्यांनी आता पाहणी केली व याच्यावरती आम्हाला शेतकऱ्याला काहीतरी मार्गदर्शन करतील अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि शेतकऱ्याला यांचं नायनाट करण्यासाठी काय मदत करण्यात येईल अशी त्यांनी शासनाकडं मागणी करावी व आम्हाला पण त्या बाबतीत काहीतरी मार्गदर्शन करावं की इथून पुढे यांची प्रादुर्भाव वाढू नये, संख्या वाढू नये, कारण याची एवढ्या झपाट्याने संख्या वाढते की किती पटीने, 10 पटीनं, 15 पटीनं किंवा 20 पटीनं सुद्धा एका दिवसात याची संख्या वाढते असं निदर्शनास आलेलं आहे.
मी सुनील खरात, शिरगावचा.
नागरिक आहे, कारण मी दररोज वॉकिंगला येतो. मी एक शेतकरी घरातून जन्मलेला मुलगा आहे, पण आल्याच्यानंतर त्यांची ना आमची शिव शेजारी शेजारीच आहे, पण आमच्याकडं नाही त्याचा अटॅक जाणवला नाही, काय नाही. पण वेळ शिवाच्या नंतर गेल्याच्यानंतर काही तासा कसं बी झाल्याच्यानंतर वेळ काळ लागणार नाही. फक्त आमच्याकडं काहीच विषय नाही, काय नाही. अटॅक फक्त ह्याच हद्दीसुराजच आहे. हां.